बटाट्याच्या पार्टीमुळे या महिलेचा जीव गेलाय. आता आपल्या सर्वांना प्रश्न पडेल, बटाट्यामुळं या महिलेचा जीव नेमकं कसं काय गेलाय? चला सविस्तर पाहू. आता पार्टी म्हटलं तर शहरातील लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये जेवण करायला जातात, पण गावाकडची लोक म्हटलं की हुरडा पार्टी, रोडगा पार्टी अशा अनेक प्रकारच्या पार्ट्या करतात. यामधीलच एक फेमस पार्टी म्हणजे विदर्भातील रोडगे पार्टी. या रोडगे पार्टीसाठी विशिष्ट काही सीझन नसतो. कोणी देवासाठी नवस बोललेला असतो तर कोणी जेवणाची पार्टी म्हणून ही रोडगे पार्टी करत असतात. पण हीच रोडगे पार्टी एका महिलेच्या जीवावरती बेतली. पण ही रोडगे पार्टी नेमकी काय असते, चला ते अगोदर सविस्तर पाहू. विदर्भामध्ये खास करून बुलढाणा, अकोला, अमरावती अशा अनेक पश्चिम विदर्भ पट्ट्यामध्ये पारंपरिक पद्धतीने रोडगे पार्टी केली जाते. आता या रोडग्याच्या पार्टीसाठी कोणत्याही प्रकारचा विशिष्ट ऋतू लागत नाही. या पार्टीसाठी लागतं एक ठराविक कारण. विशेष करून ह्या रोडगे पार्टी थंडीमध्ये दुपारचं ऊन अंगावरती घेऊन अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये ही पार्टी मोठ्या प्रमाणात केली जाते. याशिवाय या रोडगे पार्ट्याचं नियोजन हिवाळा संपला तरी देखील उन्हाळ्यामध्ये चालू असतात. एखाद्या शेतात किंवा देवस्थानाच्या ठिकाणी गाव जेवण घालण्यासाठी रोडगे पार्टी केली जाते. जर एखादं कुटुंब नवस बोलला असेल तर तो नवस फेडण्यासाठी किंवा शेतामध्ये एखादी नवीन विहीर घेतली तेव्हा रोडगे म्हणून गाव जेवण घालण्याची प्रथा आजही चालू आहे. त्यामुळे रोडगे हा विदर्भामधील एक पारंपरिक पदार्थ असल्याचं दिसून येतं. आता याच रोडगे पार्टीमुळे अकोला जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडलं, चला सविस्तर पाहूया. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील काजळेश्वर गाव, या गावामध्ये नदी शेजारी महादेवाचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. त्या महादेवाच्या मंदिरामध्ये नेहमीच भाविकांची गर्दी होत असते. या ठिकाणी देखील देवाला केलेला नवस पूर्ण करण्यासाठी रोडग्यांचं गावजेवण घातलं जातं. त्याचप्रमाणे प्रकाश पांडुरंग पवार त्यांच्या शेतामध्ये सोमवारी रोडग्याच्या जेवणाचा बेत आयोजित करण्यात आला होता. या रोडग्याच्या जेवणासाठी सोमवारी सकाळपासूनच तिथे तयारी चालू होती. दुपारच्या दरम्यान पाहुणे मंडळी त्या ठिकाणी जमल्यानंतर रोडगे भाजायला सुरुवात झाली. पण त्याच वेळेस घात झाला. जेव्हा रोडगे भाजायला सुरुवात झाली तेव्हा त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये धूर झाला आणि हा धूर मोठ्या प्रमाणामध्ये पसरला. त्याच ठिकाणी बाजूला एक झाड होतं आणि त्या झाडावरती मधमाशांचं एक मोहळ होतं. त्या रोडग्याच्या धुरामुळे मधमाशांनी थेट गावकऱ्यांवरतीच हल्ला केला. त्यावेळेस जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांना मधमाशांनी चावा घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे त्या ठिकाणी आरडाओरडा चालू झाला. हा सर्व प्रकार काही जणांनी लांबून पाहिला, परंतु मधमाशांची संख्या जास्त असल्यामुळे त्या लोकांना वाचवण्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. पण मधमाशांच्या हल्ल्यामध्ये रेश्मा आतिश पवार यांना खूप जास्त प्रमाणामध्ये माशा चावल्या होत्या. मधमाशांच्या हल्ल्यामुळे त्यांच्या अंगावरती ठिकठिकाणी जखमाही झाल्या होत्या आणि त्यामधून रक्तही वाहत होतं. त्यांच्याबरोबरच मीरा प्रकाश राठोड, दोन लहान मुलं आणि जेवणासाठी आलेले इतर लोकही मधमाशाच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले. जखमी झाल्या सर्वांना तात्काळ अकोला येथील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. पण डॉक्टरांनी उपचार करण्या अगोदरच रेश्मा आतिश पवार यांना मृत घोषित केलं. तर जी काही लोक या मधमाशांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले त्यांची देखील प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जातंय. आता ही रोडग्याची पार्टी या गावामध्ये अनेक वेळा घडली, परंतु असं कधीही झालं नाही आणि अचानक रोडग्याच्या पार्टीमुळे मधमाशाने ग्रामस्थांवरती हल्ला केला, त्यामुळे या गोष्टीवरती आश्चर्य व्यक्त केलं जातंय. पण हे सर्व रोडगे बनवण्याच्या पद्धतीमुळेच घडलं असं सांगितलं जातंय. पण आता बऱ्याचशा लोकांना रोडगे म्हणजे माहिती नसेल, त्यासाठी आपण अगोदर बटाटा पदार्थाचं नाव घेतलं. खरं पाहिलं तर रोडगे बटाटा नाही, रोडगे तयार केल्यानंतर ते एकदमच बटाटेसारखे दिसतात. आता हे रोडगे कसे तयार केले जातात ते पाहू. रोडगे तयार करण्यासाठी सर्वात अगोदर गहू जाडसर पद्धतीमध्ये दळून आणले जातात. नंतर या पिठामध्ये मीठ आणि तेल टाकून कणिक चांगली तिंबून घेऊन त्याचे गोळे केले जातात. त्यानंतर हातावरती या कणकेच्या जाडसर पाऱ्या केल्या जातात. त्यानंतर या जाडसर लेअरच्या पुऱ्या एकावरती एक ठेवून त्याचे मोठे गोळे तयार केले जातात आणि त्यानंतर हे रोडगे भाजले जातात. तर हे रोडगे भाजण्याची पद्धती वेगळीच असते. साध्या चपात्यांसारखी किंवा पोळ्यासारखी हे रोडगे तव्यावरती किंवा चुलीवरती भाजता येत नाही. रोडगे भाजण्यासाठी जमिनीमध्ये 1 फुटाचा खड्डा केला जातो आणि त्यामध्ये शेतामधील पानापाचोळा किंवा लाकडं टाकून त्याचा विस्तू तयार केला जातो आणि जेव्हा विस्तू तयार होतो तेव्हा हे रोडगे त्यामध्ये भाजले जातात आणि जेव्हा हे रोडगे भाजले जातात तेव्हा त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये धूर होतो. कदाचित याच कारणामुळे मधमाशांचा हल्ला झाला असावा आणि त्यामध्ये मधमाशांच्या हल्ल्यामध्ये रेश्मा पवार यांचा मृत्यू झाला.